खमंग, चवदार आणि तोंडाला चव आणणारी आणि अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यावर ने तयार होणारी लाटीवडी किंवा मासवडी आज करायला घेतलेली आहे. अगदी पटकन होतेही. यासाठी इथे मी कढई ठेवलेली आहे गरम करायला गॅसवरती आणि याच्यामध्ये एक अर्धी वाटी स्वच्छ निवडून घेतलेले तीळ मी भाजून घ्यायले. तीळ हे आपल्याला मंद आचेवरती लालसर रंगावर भाजून घ्यायचे तर या प्रकारे तीळ असे लालसर रंगावरती भाजून घेतल्यानंतर ते एका वाटीत काढून घ्यायचे आहेत. आणि आपली कढई जी गरम आहे त्या कढईमध्येच आपल्याला एक दोन चमचे खसखस हलवून घ्यायची आहे एक मिनिटासाठी आणि ती देखील पटकन काढून घ्यायची आहे, नाहीतर खसखस करपते. आणि याच कढईत आता मी एक वाटी खिसलेलं खोबरं घालून घ्यायले. हे छान लालसर रंगावर आपल्याला भाजून घ्यायचे या प्रकारे मस्त कुरकुरीत करून घ्यायचे त्याला. आणि खोबरं बाजूला काढल्यानंतर एक पळी तेल घालून घ्यायचे आणि याच्यात एक अर्धी वाटी बारीक चिरलेला लसण तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. लालसर रंगावर हा लसणाचे असे बारीक छान तुकडे करून तळल्यामुळे आणि ते अख्खा असंच टाकल्यामुळे सारणामध्ये आपल्या वडीला एक वेगळी चव येते. दाताखाली हा खाताना मध्ये मध्ये लसणाचे हे तळलेले तुकडे लागले की चव खूप छान येते वडीची याच्यामुळे. त्याच्यासाठी हा मी मिक्सरला वाटलेला नाही आहे, या पद्धतीनेच ठेवायचं, त्यामुळे खमंग अशी चव येते आपल्या वडीला. हे आता सगळं आपलं साहित्य झालेलं आहे. या ठिकाणी मी आता तीळ, खसखस हे जे साहित्य आहे आपलं ते मिक्सरला बारीक वाटून घ्यायला लागले आहे. तीळ आणि भाजलेली जी खसखस आहे ती घालून घेते याच्यात. यानंतर याच्यात एक चमचा जिरंही घालायचे. या साहित्याचं बारीक असं वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. भाजलेलं जे खोबरं आहे ते हाताने छान कुस्करून घ्यायचं आहे, त्याला मिक्सरला लावायचं नाही. मिक्सरमध्ये घालाल वाटणात तर त्याचं तेल सुटतं, मग सारण चांगलं होत नाही त्याचं, म्हणून आपल्याला असंच हाताने हे कुस्करून घ्यायचं आहे. पटकन बारीक होतं ते हाताने, छान तळलेलं असल्यामुळे. आता हे मिक्सरमधील जे साहित्य वाटलेलं ते खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यातच आता मी काळं तिखट दोन चमचे घालून घ्यायले. इथे तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय, पण ही खम तिखट वडी खमंग लागते, छान लागते तिखट जास्त असेल तर, म्हणून थोडंसं जरा जास्त घातलेलं आहे मी इथं. यातच आता आणखीन एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आणि तळलेले आपले लसणाचे जे छोटे छोटे तुकडे आहेत ते देखील याच्यात घालून घ्यायचे आहेत.
हे आता सगळं मिश्रण जे आहे ते आपल्याला एकजीव करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे एकदा. हातानेच ह्याला छान चोळून एक एकत्र करायचं आहे, ज्यामुळे आपल्या मसाल्याला छान रंग येतो. याच्यात आता एक अर्धी वाटी साधारणतः मी चिरलेली कोथिंबीर घालायली. कोथिंबीर इथे भरपूर घातल्यामुळे खूप छान चव येते. मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे आणि धने जिरे पावडर घालायची एक दोन चमचे. या सगळ्या साहित्याचा घरामध्ये असा घमघमाट सुटतो, मसाल्यांचा वास खूप छान येतो. जेव्हा आपण ही मसालेवडी करायला घेतो किंवा जे लाटीवडी करतो तेव्हा या मसाल्यांचा वास घरभर पसरलेला असतो. खूप छान भाजलेल्या ह्या मसाल्याचा वास येतो. तर हे जे सगळं आपलं सारण आहे ते हाताने चोळून एकजीव करायचे, ज्यामुळे काय होते की आपली जे साहित्य चमच्याने जर तुम्ही मिक्स कराल तर ते व्यवस्थित मिक्स केलं जात नाही, एकजीव होत नाही, चव मग एकसारखी राहत नाही. म्हणून इथे हाताने अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं हे सगळं साहित्य, एकजीव होईपर्यंत त्याला व्यवस्थित हाताने एकत्र करायचे. हे पहा आपलं झालेलं आहे. आता इथे आपली जी वडी लाटी वडी करायची आहे त्याच्यासाठीचे जे पीठ लागतंय ते करतोय. त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि याच्यात एक चमचा लाल तिखट घालायचे, एक अर्धा चमचा हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे साहित्य सगळं आणि ही वडी चांगली कडक व्हावी, छान खमंग व्हावी यासाठी आपल्याला काय करायचं, याच्यात एक दोन चमचे तेलाचं मोहन घालून घ्यायचे. तेल छान कडकडीत असं गरम करून घ्यायचे. तेल थंड टाकला तर तुमची वडी मऊ पडू शकते, म्हणून आपल्याला कडकडीत असं तेल गरम याच्यात घालून घ्यायचे. गरम तेल घातल्यानंतर हाताला पोळणार नाही यासाठी आपल्याला असं चमच्याने पीठ हलवून घ्यायचे. थोडंसं हलकंसं थंड झाल्यानंतर याला मळायला घ्यायचे. आपल्याला हाताला चटका बसू शकतो यावेळेस हलक्या. आता हे सगळं तेल पिठाला चोळून घ्यायचे व्यवस्थित आणि छान याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. एक दोन मिनिट असं चोळून घ्यायचं आहे, सगळं तेल या पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि छान असा घट्ट असा गोळा याचा आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचा आहे.
प्रवासात वगैरे न्यायला किंवा तोंडाला चव नसेल, भाजी खायची काही इच्छा नसेल, ह्या वड्या म्हणजे एक उत्तम पर्याय आहेत. अगदी पाच सात दिवस टिकतात. छान तळल्या व्यवस्थित तर त्या अगदी पंधरा दिवस देखील राहतात व्यवस्थित. कडक कडक होईपर्यंत छान तळायच्या आता, मग त्या जास्त दिवस टिकतात आणखीन. हे पहा, आणि हे पीठ आपल्याला भिजत ठेवायचं नाही, एक पाच मिनिटात लगेच करायला घ्यायचं आहे. भिजत ठेवाल तर ते कणिक पातळ होते नंतर ह्याचं पीठ जे आहे ते आपलं. आता वड्या करायला घेते. याच्यासाठी असे छोट्या छोट्या पुऱ्याच्या आकाराच्या आपल्याला लाट्या करून घ्यायच्या सुरुवातीला. अशा पातळ पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. आणि हे जे सारण आहे आपण केलेलं वडीचं ते याच्यात भरून घ्यायचं आता ह्या पुरीवरती. इथे तुम्ही मोठी पोळी केली तरी काही हरकत नाही, पण ह्या थोडंसं तेलामध्ये सुटायचा काही प्रश्न येत नाही किंवा व्यवस्थित राहतात, त्याच्यातलं सारण तेलात पसरलं जात नाही, यासाठी एक थोडीशी अशी वेगळी पद्धत केलेली आहे. गावाकडे या पद्धतीने जास्त बनवल्या जातात. असं बंद करून घ्यायचं आहे सगळ्या बाजूनी सारण घातल्यानंतर आणि व्यवस्थित त्याला दाब देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून ते तेलात टाकल्यानंतर सुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हे पहा, या प्रकारेच आता मी सगळ्या वड्या ह्या बनवून घेणार आहे. तेलामध्ये सारण सुटून मग सारण खराब व्हायचं इथे काही अडचण येत नाही, त्याच्यामुळेच त्याच्यात जेवढं मावेल तेवढं आपल्याला घालून घ्यायचं आहे. छान मस्त भरून घ्यायची आहे मध्ये, म्हणजे चव छान येते त्याची. आणि हे अगदी तुम्ही डब्यात टाकून मुलांना दिले किंवा प्रवासात नेले तरी ते घेऊन खायला सोपे जातात आणि टिकतातही छान खूप दिवस. चवीला तर खूप छान होतात ह्या. आपण जो लसण टाकलेला आहे कट करून याच्यामध्ये बारीक, त्याच्यामुळे तो त्याला एक वेगळी चव येते. मस्त खाताना दाताच्या खाली तळलेला तो लसण आला की भारी लागते त्याची चव नंतर. हे पहा, जर तुम्हाला भीती वाटत असेल की बाबा आपली लाटी सुटेल तर काय करायचं, थोडंसं हलकंसं ह्या पोळीला आपल्याला तुम्ही पाणीही लावून घेऊ शकता. आपण करंजाला जसं भरतो तसं थोडं थोडं तुम्ही पाणी जर लावलं तरी पण अगदी काही सुटत नाही. तर पहा, मी थोडंसं आता एक तुम्हाला काही पाणी लावून पण करून दाखवणार आहे. असं पाणी लावून घ्यायचं आहे की जेणेकरून तेलात सोडल्यानंतर त्या सुटणार नाहीत, गच्च व्यवस्थित ते सारण आतमध्ये बसलं जातंय. पटपट होतात ह्या, अगोदर व्यवस्थित पुऱ्या लाटून घ्यायच्यात पटपट आणि हे पटकन पुन्हा भरायला सोपं जातं.
दिसायलाही छान दिसतात ह्या. सारण तर यामुळे बिलकुल वाया जात नाही आपलं. मोठ्या पोळीचे कट करून केलेलं आपले सारण वाया जातं. हे पहा, अशा सगळ्या मी करून घेतलेल्या आहेत ह्या वड्या. आता याला आता आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. मी वाफवायची तयारी करून घ्यायली. तुम्ही बघू शकताय सगळ्या अशा छान मस्त झालेल्या आहेत आपल्या. चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलेलंच आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. थंड पाण्यावर ठेवाल तर ते मग व्यवस्थित होणार नाही. त्या तेल असं मस्त लावून घ्यायचं जेणेकरून खाली त्या चिकटणार नाही. चिकटल्या तर मग ते फुटू शकतात, म्हणून तेल छान लावून घ्यायचे आणि पाणी देखील छान गरम उकळी येऊ द्यायची पाण्यालाही. आणि एक एक वड्या व्यवस्थित ठेवायच्या आहेत. या आता मी सगळ्या व्यव एक एक करून जेवढ्या याच्यात मावतील तेवढ्या बसवून घेत आहे. हे पहा, वरतून हलकंसं तेल सोडायचे जेणेकरून त्या चिकटू नयेत वरतून सुद्धा, किंवा त्याच्यावर पाणी वगैरे पडलं तरी ते पटकन हे खराब होऊ नयेत म्हणून झाकण घालायचे वरती. आणि याला पंधरा ते वीस मिनिट फुल गॅसवरती त्यांना वाफवून घ्यायचे. गॅस कमी ठेवायचा नाही आहे. आणि हे पहा, पंधरा ते वीस मिनिटात छान वाफवले आहेत. हाताला चिकटते का ते एकदा बघायचे, नाही चिकटलं की ते आपले झालेत म्हणून समजायचं आहे. तुम्ही अशी देखील याची भाजी, रस्सा भाजी करू शकता. आणखीन त्याला छान आमटी करून त्याच्याबरोबर खायला देऊ शकताय. पण इथे आपण आता ह्या छान फ्राय करून घेणार आहोत. तेलामध्ये आता एक एक टाकून मी ह्या तळून घ्यायला लागलेले आहे. कडक होईपर्यंत तळायचे. आता मीडियम गॅस ठेवायचा आहे, जास्त कमीही ठेवायचं नाही किंवा जास्त फुलही करायचं नाही गॅस आपल्याला. असं मीडियम गॅसवरती मस्त कडक होईपर्यंत तळायच्या. तुम्ही जर पटकन काढून घ्याल तर त्या मऊ पडतील नंतर. मग थोडेसे पेशन्स ठेवावे लागतात हे तळताना. तरी वाफवलेले असल्यामुळे या पटकन तळल्या जातात. तुम्ही अशाच अख्ख्या न वाफवता तळल्या तरी चालतात, पण त्याला तळायला थोडासा वेळ लागतो. जे झालेत त्या व्यवस्थित काढून घ्यायच्यात आपल्याला. छान मस्त लालसर रंग येईपर्यंत ह्या आपल्याला एक एक वड्या तळून घ्यायच्या आहेत. चवीला खूप मस्त असणारी ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. याच्यात काही जण कारळे देखील घालतात, पण आमच्या इकडे कारळे घातले जात नाहीत म्हणून मी घातलेले नाही आहेत.
मीडियम गॅस ठेवायचा. गॅस जर कमी केला तर तळायला खूप उशीर लागतो आणि व्यवस्थित देखील तळल्या जात नाहीत. हे पहा, जवळून तुम्हाला दाखवते. अशा लालसर रंगावर छान खमंग कडक अशा तळून घ्यायच्यात आपल्याला. याच पद्धतीने मी आता सगळ्या वड्या तळून घेणार आहे. तळलेल्या ह्या सगळ्या वड्या मी आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तळताना या वड्याला बिलकुलही तेल जास्त लागलेलं नाही किंवा ह्या तेलकट झालेल्या नाही. आता तेल हाताला बिलकुल तेल लागत नाही आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा आणि एकदा रेसिपी नक्की ट्राय करा.